Welcome to Priya Creation. आज आपण बघणार आहोत मोत्याचे लटकन कसे बनवायचे किंवा लॉरियल्स कसे बनवायचे. या ठिकाणी घेतला आहे मी पक्कड, त्यानंतर कटर, ही आरीवर्कची सुई आहे 12 नंबरची. याच्या पुढच्या टोकाचे यांनी पण आपण लटकन बनवू शकतो. त्याच्यानंतर आपण मोती घेतलेले आहे 0 नंबरचे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बॉल पिन्स. बॉल पिन्स घेतल्याच्या नंतर आपण व्यवस्थित त्याला सरळ करून घ्यायचं, मधोमध त्याला कट करून घ्यायचं आहे. याला दोन्ही साईडनी बॉल्स असतात. त्यानंतर एक बॉल पिन घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित सरळ करून घ्यायची. त्याच्यामध्ये एक मोती टाकायचा आहे. मोती टाकल्याच्या नंतर पकडीच्या साहाय्याने त्याला राऊंड मारायचं आणि एक दोन वेढे मारून घ्यायचे आणि उरलेली पिन कटरनी कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला एक लॉरेल्स तयार झाला आहे. पुन्हा एकदा दाखवते. बॉल पिन घेतली, त्याच्यामध्ये मोती टाकायचा, पुन्हा त्याला पकडीच्या साहाय्याने पकडायचा आणि वेढे मारून घेऊन कटरनी कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपले सगळे लॉरियल्स तयार झालेले आहेत. हे बाजारात पण मिळतात, पण ते खूप कॉस्टली जातात. त्यामुळं तुम्ही घरच्या घरी मोती आणून आणि बॉलपिन आणून घरच्या घरी तयार करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.